आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. पक्षप्रवेशाआधीच सुधाकर घारे शिंदे गटाचे सुनील पाटीलांना गाडीत टाकून घेऊन गेले. पक्षप्रवेश मुहूर्त ठरला. शिंदे गटाचे नाराज नेते डॉक्टर सुनील पाटील अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करण्याचं निश्चित झाले. पक्षप्रवेशाचा मुहूर्त प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरेंच्या सत्कार सोहळ्यात ठरला. परंतु नाराज डॉक्टर पाटील यांची मनधरणी करण्यासाठी सकाळपासून नेते घरी येऊन बसल्याची खबर सुधाकर घारेंना मिळताच सुनील पाटील यांच्या ताकई येथील घरून गाडीत बसवलं. घारेंनी स्वतः गाडी चालवत कर्जतला घेऊन गेल्यानं शिंदे गटाचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे सहसंपर्क प्रमुख डॉक्टर पाटील यांचा राष्ट्रवादीत प्रवेश निश्चित झाल्याची चर्चा आहे. विधानसभेच्या निवडणुकीत ठाकरे गटाचे विधानसभा संपर्क प्रमुख, खोपोली शहर प्रमुख डॉक्टर सुनील पाटील यांनी शिंदे गटात पक्षप्रवेश केला. आमदार महेंद्र थोरवे यांना निवडून आणण्यासाठी सिंहाचा वाटा होता. आमदार महेंद्र थोरवे कर्जत खालापूरतून पिछाडीवर असताना खोपोली शहरामध्ये तारण्याचं काम डॉक्टर सुनील पाटील यांनी केले होते. अन्यथा आमदार थोरवेंचा जय महाराष्ट्र झाला असता, असं मंत्री भरत गोगावले यांनी जाहीर सभेत बोलून दाखवलं होतं. त्यामुळे सुनील पाटील यांनी त्यांच्या उपकाराची जाण आमदार थोरवे यांनी ठेवायला हवी होती. उलट नगराध्यक्षपदाच्या शर्यतीमधून डावलण्याचा प्रयत्न केला जात होता. मतदारसंघाची जबाबदारी देण्याऐवजी मावळ लोकसभा मतदारसंघाचे सहसंपर्क प्रमुख पद देऊन तिकडंच काम करा असं टोमणेही दिले होते. अखेर शिंदे गटातील डॉक्टर सुनील पाटील यांची घुसमट राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारेंनी ओळखून पाटील यांचा पक्षप्रवेश करण्यासाठी प्रयत्न केलाय.